जपून टाक प्रत्येक पाऊल, कारण इथे प्रत्येक वाट आपली नसते. जपून ठेवा विश्वास, कारण इथे प्रत्येक माणूस आपला नसतो. जपून घ्या निर्णय, कारण प्रत्येक पर्याय आपला नसतो. आणि जपून ठेवा आठवणी, कारण इथे प्रत्येक क्षण सारखा नसतो. कोणत्या गोष्टीला आणि कोणत्या व्यक्तीला किती महत्त्व द्यायचं हे एकदा नीट समजलं की आयुष्यातला बराचसा ताण हलका करता येतो. योग्य वेळीची वाट बघण्यासाठी संयम असणे हीच खरी जीवनातील अवघड परीक्षा आहे. नेहमीच असे चांगले विचार ऐकण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अतिविचारामुळे आपण आपल्या आयुष्यात काल्पनिक समस्या निर्माण करतो, ज्या अस्तित्वातच नसतात. म्हणून समजूतदारपणा हा ज्ञानापेक्षा खूप महत्त्वाचा असतो. एक वेळ माणसं आपल्यापासून लांब गेली तरी चालेल, पण लांबून आपली मजा बघणारी माणसं आयुष्यात कधीही नसावीत. अपेक्षा आणि स्वार्थ या विचित्र खेळात माणूस एकदा अडकला की तो माणुसकी आपोआप विसरत जातो. एखादी व्यक्ती आपल्याला आवडणं किंवा न आवडणं हे आपले डोळे ठरवत नाहीत, तर ते आपल्या भावना ठरवत असतात. जी व्यक्ती रडल्यानंतर स्वतःचे डोळे स्वतः पुसून उठून परत एकदा नव्याने सुरुवात करू शकते, ती व्यक्ती आयुष्यात एकट्याने स्वतःच्या आयुष्यासाठी काहीही करू शकते. दुःखाचा विचार करत बसलात की समोर उभं असलेलं सुख पण डोळ्यांना दिसत नाही. नातं हे पावसासारखं कधीच असू नये. गरजलं, बरसलं आणि भिजवलं की निघून गेलं. नातं हे नेहमी हवेसारखं असावं. गडबड नाही, गोंधळ नाही, नेहमी शांत पण कायमच सोबत राहणार. माणसाची आवड ही कधीच बदलत नसते, मग ते तरुणपण असो किंवा म्हातारपण. बदलण्यासाठी भाग पाडते ती परिस्थिती. जगाला काय आवडते ते करू नका. तुम्हाला जे वाटते, जे आवडते ते करा. कदाचित उद्या तुमची आवड, तुमची वाटणे हे जगाची आवड बनू शकते. अनुभवाने एक शिकवण दिली आहे. कुणाच्या चुका, उणिवा शोधत बसू नका. नियती बघून घेईल, हिशोब तुम्ही करू नका. समुद्रातील तुफानांपेक्षा मनातील वादळे अधिक भयानक असतात, ती निर्माण होऊ देऊ नका. खूप माणसांची स्वप्न या एका विचारामुळे अपूर्ण राहतात की लोक काय म्हणतील. आयुष्यातले काही क्षण एकांतात घालवत जा. सर्व प्रश्नांची उत्तरे तिथेच मिळतील, कारण तिथेच आपला संवाद फक्त आणि फक्त स्वतःशी होत असतो. असे चांगले आणि सकारात्मक विचार ऐकत राहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.